संपन्न होत असताना पाहतोय. अनेक मान्यवर या कबड्डी स्पर्धेसाठी येत असतात, शुभाशीर्वाद देत असतात आणि निश्चितपणे या ठिकाणी अर्थात आपल्या मंडळासाठी प्रेम व्यक्त करत असतात. आणि अशाच कबड्डीवर नितांत प्रेम करणारा एक सामाजिक क्षेत्रातील बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे श्री प्रसाद अर्थात पिंट्या शेठ गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांचा आदर सत्कार करणं हे देखील आमच्या मंडळाचं परम कर्तव्य आहे. मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप जाधव आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ या ठिकाणी आदरणीय पिंट्या शेठ गायकवाड यांना सन्मानित करायचं आहे. मित्रांनो, एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे, अनेकांच्या आरोग्यासाठी उपयोगी पडणारे एक व्यक्तिमत्व आहे आणि खऱ्या अर्थानं की ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून त्या ठिकाणी कार्य कार्य करणारे एक कार्यकुशल कर्तव्य निष्ठ असं एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय पिंट्या शेठ गायकवाड यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. अनेक वेळेला आम्ही देखील प्रत्यक्ष पाहिलेल्या अनेक आजारी माणसांना आज स्वतःच्या अँब्युलन्सच्या माध्यमातून हॉस्पिटल पर्यंत पोहोचवणारं एक जबरदस्त काम अनेक वेळेला आदरणीय पिंट्या शेठ गायकवाडांच्या माध्यमातून झालेलं आहे. विविध समाजयोगी उपयोगी उपक्रम राबवत असताना पिंट्या शेठ गायकवाड स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि अधिक चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवण्यासाठी नेहमीच त्यांचा सपोर्ट आणि प्रोत्साहन असतं. अर्थात अशा आदरणीय पिंट्या शेठ गायकवाड आपलं देखील या ठिकाणी कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत.
सामना सुरू होतोय. एक एक अशा गुणफलकाने मॅच पुढे जाताना आपण बघतोय. सौरभ रेडवरती होता आणि तो रिक्त हाताने परतला. आता चौडेश्वरी कडसुरे हा रोहा तालुक्यातला संघ आणि जय हनुमान चरी हा संघ आपण बघितला तर अलिबाग तालुक्यातला संघ. अशा दोन बलाढ्य संघामध्ये ही लढत आपण अंतिम क्वार्टर फायनलची लढत या ठिकाणी सुरू झालेली आहे. एक एक अशा प्रकारे मॅचला अत्यंत चांगली आणि आक्रमक सुरुवात आपण झालेली पाहतोय. जेथे रेड वरती आपण पाहतोय तो आघाडीचा रायडर जर्सी नंबर नऊ परिधान केलेला ऋतुराज रेड वरती आला. ऋतुराजची पहिली रेड या मॅच मधून ऋतुरा ऋतुराज चौंडेश्वरी खडसुरीच्या प्रांगणामध्ये आपण बघतोय, तिथे रेड करतोय. किक मारण्याचा प्रयत्न मात्र आपण बघतोय रिक्त हाताने परतलाय, खाली हात परतलाय, कुठलाही पॉईंट मिळत नाहीये. त्याला प्रत्युत्तर चौंडेश्वरी संघाचं. एक एक अशा गुणफलकाने मॅच आघाडीचा रायडर डिफेन्स झाला होता. पहिल्याच रेडवरती डिफेन्स करण्यात यशस्वी झाला होता तो जय हनुमान चरी. या व्यासपीठावरती उपस्थित सन्माननीय प्रदीप पाटील, सन्माननीय पिंट्या शेठ गायकवाड यांचे सहकारी उपस्थित आहेत आणि त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्यासाठी नितीन जंगल यांना विनंती करतोय. आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. प्रदीप हे आजच्या व्यासपीठावरती उपस्थित आहे. सुंदर डिफेन्स यावेळेला मात्र ऋतुराज बाद झालेला आहे. दोन गुणांसह यावेळेला मात्र चौंडेश्वरी या संघाने आघाडी प्राप्त केले. आघाडीचा रायडर पहिल्या रेडवरती बाद झाला होता, मात्र तो त्यांचा प्रयत्न यावेळेला राहुल भोईरवरती आक्रमण टोकनच्या माध्यमातून एक गुणाची कमाई करतोय. पहिल्या रेडवरती बाद झाला, दुसऱ्या रेडवरती गुणाची कमाई करून एक गुण वाढवतोय. तीन एक अशा प्रकारे मॅच मात्र चौंडेश्वरी कडसुरे यावेळेस आघाडी प्राप्त करतोय. सौरभची रेड मागच्या मॅच मध्ये प्रत्येक रेड खाली केली होती, यावेळी सुंदर डिफेन्स, सांघिक कामगिरी अत्यंत चांगली होतोय आणि त्या सांघिक कामगिरीच्या जीवावरती सौरभला मात्र कोर्टच्या बाहेर ठेवला जातोय. ऋतुराज, राहुल भोईर आणि सौरभ हे तीन प्रमुख रायडर कोर्टच्या बाहेर आणि आता मात्र पुन्हा एकदा रेडवरती चार एकच्या गुणफलकाने सामना सुरू आहे. जेथे कडसुरे संघाचा रायडर निखिल शिर्के जबरदस्त रेड बिपिन वरती आक्रमण केलंय आणि त्याच वेळेला बिपिन सुद्धा कोर्टच्या बाहेर. सिंगल हँडेड या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न होता, मात्र रायडर निसटलेला आहे. एक गुणाचं आपल्या कोर्टवरती परततोय. जीवनदान मिळालाय ऋतुराजला. निखिल शिर्के पुन्हा एकदा सेमीफायनलचा पहिला सामना, सेमीफायनलचा पहिला मॅच मरीदेवी धोरण विरुद्ध विनायक देवलाम या दोन्ही संघांसाठी फर्स्ट कॉल पहिला पुकार असणार आहे. आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. प्रसाद गायकवाड सरपंच केहिम ग्रामपंचायतचे या ठिकाणी उपस्थित आहे. अर्थात आपण जे पाहतो आजची ही स्पर्धा स्वर्गीय सिकंदर केलकर यांच्या स्मृतीच्या निमित्त आहे आणि जे प्रेम सिकंदर केलकरवरती होतं पेंट्या शेठचं आणि त्यामुळे पेंट्या शेठ आज या स्पर्धेला अगदी बारा वाजल्यानंतर सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले आणि तब्बल दहा हजार रुपयाची रोख रक्कम त्या मंडळासाठी उपलब्ध करून दिली. हे प्रेम पेंट्या शेठ यांचं या मंडळावरती आणि सिकंदर केलकर या खेळाडूवरती आपण सर्वांनी बघितले.
टाइमअप घेतला ना तो बॅटरीचा आहे, खोलून ठेव.
निखिल शिर्के रेड वरती आहे. आतापर्यंत पहिल्या रेड वरती बाद झाल्यानंतर लागोपाठच्या तीन रेड सक्सेस रेड केलाय निखिल शिर्केने. पहिला डिफेन्स झाला होता, त्यानंतर मात्र लागोपाठच्या तिन्ही रेड अगदी सक्सेस. सहा सहा असा गुणफलक तिकडे दाखवतोय.
समान लेवलला स्कोर आणलेला आहे, जेथे दोन सहा अशा आघाडीवरती होता रोहा तालुक्यातला हा संघ आणि त्याच वेळेला सात सहा एक गुणाच्या आघाडीवरती. चारच्या डिफेन्स, चारच्या डिफेन्स मध्ये राहुल भोईर रेड वरती सात नंबरची जर्सी प्रदान केला. रेड रेड वरती आपण बघतोय राईट टू लेफ्ट रेड. या मॅच मध्ये एक गुणाने पिछाडीवरती चरी संघ आपण बघतोय. जय हनुमान चरी. चारच्या डिफेन्स मध्ये कुठलाही आक्रमकता नाही आहे, रिक्त हाताने परतलाय, त्याला प्रत्युत्तर निखिल शिर्केचा. आघाडीचा रायडर या ठिकाणी बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय, अर्थात यश मिळत नाहीये. आता मात्र बोनसचा प्रयत्न राहुल भोईरच्या अगदी जवळून त्या ठिकाणी प्रयत्न केलाय निखिल शिर्केने. बारा नंबरची जर्सी प्रदान केला, बोनसची कमाई करून परतला. एक दोन आपल्या खात्यामध्ये, आठ सहा अशा प्रकारे हा सामना आपण बघतोय. आता मात्र मात्र ऋतुराज नऊ नंबरची जर्सी प्रदान केला, एक आघाडीचा रायडर, क्रमांक एक चा रायडर, ज्या खेळाडूने पहिल्या मॅच मध्ये अत्यंत जबरदस्त रेड केली होती, मात्र या मॅच मध्ये तेवढीशी सक्सेस रेट दिसत नाहीये. यावेळेला जबरदस्त अँकल रेड, अत्यंत सुंदर डिफेन्स झालाय. चारच्या डिफेन्स मध्ये या ठिकाणी सुंदर डिफेन्स होतोय. ऋतुराज मात्र पुढच्या बाहेर, ऋतुराजला जास्तीत जास्त वेळ पुढच्या बाहेर ठेवण्याचा प्रयत्न यावेळेला सक्सेस होतोय, तो म्हणजे चौंडेश्वरी कडसुरे या संघाचा. पुन्हा एकदा निखिल शिर्के बॅक किक मारण्याचा प्रयत्न, पाचच्या डिफेन्स मध्ये बोनस ऑफ डीप मध्ये रेड, अगदी खोलवर रेड करण्याचा प्रयत्न, राईट टू लेफ्ट वेगवान रेड, गतिवान रेड अगदी, मात्र रिक्त हाताने परततोय, खाली हात परततोय. नऊ सहा अशा प्रकारे मॅच तीन गुणांच्या आघाडीवर. कुठलाही पॉईंट अजून सुद्धा सौरभच्या खात्यामध्ये या मॅच मध्ये नाहीये. सौरभची तिसरी रेड, डिफेन्स असा बघितला तर पाचचा डिफेन्स, बोनस ऑफ आहे आणि संयमी सुरुवात.
उद्याचा विषय उद्या आहे, उद्या आहे.
रिक्त हाताने परत आहे.
या ठिकाणी मित्रांनो एक मोबाईल हरवलेला आहे, जर कोणाला सापडला तर तो प्लीज आपण व्यासपीठाकडे घेऊन या. आपल्याला माहित आहे की कबड्डी या खेळामध्ये अनेक वेळेला अशा काही घटना घडत असतात, परंतु आम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव आहे की ती अशी कोणतीच वस्तू जात नाहीये, हरवलेली वस्तू कधीच गेलेली नाहीये, हा आमचा अनुभव आहे. आणि मिळालेली वस्तू लगेच त्या ठिकाणी घेऊन असतात. मगाशी आपण पाहिलं कमळपाड्याचा दीपक पाटील होता, तो सुद्धा त्याला मिळालेला मोबाईल या ठिकाणी घेऊन आला.
म्हणजेच काय, कबड्डीचे आमचे खेळाडू असतील किंवा रसिक प्रेक्षक हे प्रामाणिकपणे या ठिकाणी कबड्डी पाहण्यासाठी आलेले असतात. असाच एक मोबाईल मगाशी हरवलेला आहे, जर कोणाला मिळाला तर प्लीज आपण व्यासपीठाकडे घेऊन या, आपला सुद्धा सन्मान आम्ही करू. खूप सुंदर. आम्ही जाहीर आव्हान करतोय, जर कोणाला मोबाईल सापडला तर आपण प्लीज या ठिकाणी घेऊन या.
अमोल गावडे सेम अमोल गावडे
आजूबाजूला लक्ष टाका तर घेऊन या. धन्यवाद. या ठिकाणी तदनंतर होणारा सेमीफायनलचा पहिला सामना असेल वैद्यदेवी धेरंड वर्सेस विनायक दिबला. या दोनही संघांना आपण तयार करायचं आहे.
पुढे लक्षच नाही.
अभिजीत
खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा आणि हीच आवड आज आपण जोपासतोय या शिवाई क्रीडा मंडळ बांधणच्या प्रांगणामध्ये.
कॅच केली.
अनेक मान्यवर आहेत, अनेक दिग्गज आहेत व्यासपीठावर या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. आता पिंट्याशेठ गायकवाड यांनी देखील आपल्यासाठी आपल्या मंडळासाठी रोख दहा हजार रुपयांची देणगी दिलेली आहे. व्यासपीठावर बसलेले आमचे शैलेश जे आहेत त्यांनी देखील आज या कबड्डी स्पर्धेसाठी शैलेश पाटील आहेत त्यांनी सुद्धा रोख पंधरा हजार रुपयांची या ठिकाणी देणगी दिलेली आहे. असे अनेक दानशूर व्यक्तिमत्व आणि प्रशंसा करण्यायोग्य आहे. आता मात्र राहुल भोईर पुन्हा एकदा मैदानाकडे आपण वळतोय. राहुल भोईर चढाईसाठी येतोय. एक हसऱ्या चेहऱ्यानं दोनही संघांमध्ये होणारा हा कबड्डीचा सामना आहे. मग तो कसा सोडवला? दहा सात म्हणजे जास्त पण नाही आणि कमी पण नाहीये, म्हणजे याचा शेवट खूप चांगला होईल. शेवटच्या पाच मिनिटांमध्ये या खेळामध्ये कुठेतरी आक्रमकता आपल्याला पाहायला मिळेल, कारण शेवटी जिंकायचंच आहे. एवढा वेळ आपण इथे खर्च केलेला आहे, एवढी टीम आपण या ठिकाणी बांधणी करून या ठिकाणी आणलेली आहे आणि हा तर बक्षिसाचा प्रसंग आहे, हे तर बक्षिसाची वेळ आहे. जर आपण जिंकला तर आतमध्ये, नाहीतर मग बाहेर, हे निश्चित आहे. निखिल शेट्टी पुन्हा एकदा हसऱ्या चेहऱ्यानं पुन्हा एकदा चढाईच्या भूमिकेमध्ये. हीच हास्याची देवाणघेवाण, हीच आचार विचारांची देवाणघेवाण कबड्डीमध्ये निश्चितपणे होत असते आणि त्याच्यामध्ये साकारतो तो कबड्डीचा खेळ, शक्तीचा, युक्तीचा, सहनशक्तीचा असा हा खेळ.
अरे काय पाऊस चालू आला की काय आता?
आता मग सौरभ पाटील
हैसच वाटतंय.
पाहायचा आहे. सौरभ पाटील चढाईसाठी येतोय. अनेक वेळेला पण जर पाहिलं तर एक लकी पॉइंटर म्हणून अनेक वेळेला एक मागील
बाहेर.
दक्षला पाहिजे होता.
जर विचार केला तर आपल्या संघासाठी योग्य भूमिका मांडणारा खेळाडू म्हणून त्यांनी देखील आपली भूमिका अनेक वर्ष मांडलेली आहे. पुन्हा एकदा निखिल सातत्यानं चढाया करणारा खेळाडू आहे. किती सुंदर स्टॅमिना.
किती सुंदर खेळ आणि तितकाच प्रत्येक चढाईमध्ये तशी आक्रमक खेळी देखील आपल्याला पाहायला मिळते.
तीनशे तेरा.
मात्र दहा सात वरच ठेवण्याचा विचार आहे की काय कळत नाहीये, परंतु कबड्डीचं जे नियमावली आखली जाते याच्यामध्ये शेवटी मास्टर पॉईंट असतात की ज्यामध्ये ही कबड्डी ज्यावेळेला पॉईंट टू पॉईंट खेळली जायची त्यावेळेला मग त्याच्यामध्ये थर्ड रेड टाकली गेली. या थर्ड रेड मध्ये ह्या कबड्डीमध्ये जिवंतपणा आला. हो हो, दोनदा चांगली पकड, एक दर्जेदार पकड आहे, मोडेल पण वापरणार नाहीये अशा पद्धतीची पकड आहे. काही होईल पण सोडणार नाही. भूमिका मात्र आम्ही नेहमीच म्हणत असतो की गरुडासारखं जर उंच उडायचं असेल ना तर कावळ्यांची संगत सोडून मावळ्यांची संगत पकडावी लागते, तरच आपल्याला उंच भरारी घेता येत असते. आणि हीच उंच भरारी जर घ्यायची असेल ना तर आपल्याला मात्र या ठिकाणी निश्चित प्रयत्न करावेच लागणार आहे. मग कोणत्याही परिस्थितीत पुन्हा एकदा देखील एक आक्रमक पवित्रा मात्र या ठिकाणी निखिलनं मात्र घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र तिथे म्हणजे अतिशय खोलवर चढाई होती. मग कधी कधी अति डेअरिंग सुद्धा आपल्या अंगाशी येते, अशा पद्धतीचं कधी कधी चित्र आपल्याला पाहायला मिळतं. मग डेअरिंगचा खेळ निश्चितपणे आहे. मग अशा वेळेला आत्महत्या करावी लागते. अशा वेळेला कदाचित जर कोण नाहीच पडाला तर मात्र ती सुसाईड आहेच, हे शंभर टक्के. आणि तशाच पद्धतीनं आता निखिल मात्र त्या ठिकाणी बाद झाला. राहुल भोईर एक संयमी खेळाडू आहे, एक संयमी खेळाडू आहे आणि ज्यावेळेला योग्य वाटेल त्यावेळेला तो टीम काढण्याची सुद्धा त्याची तयारी आहे, काढण्याची हिंमत आहे.
काय
आपण एक सहजगत्या आपण म्हणतो साधेपणातून त्या ठिकाणी मिळवलेला विजय आहे. मग योग्य वेळेला आक्रमक पद्धतीने खेळ करून आपल्या संघाकडे ते गुण मिळवायचे.
सही नोकरी त्याला आणला बाबा.
पाहायचंय आता मात्र इकडे कडसुरे संघाचा मुख्य चढाई बहादर हा मैदानाच्या बाहेर असताना आणि या दोघांमध्ये फरक काही फारसा नाहीये, तीन गुणांचा फरक आहे. मी अगोदरच म्हटलं होतं शेवटच्या पाच मिनिटांमध्ये मात्र चढावर होणार, रस्सीखेच होणार. आता मात्र ऋतुराज आमच्या क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी सातत्यानं कार्यरत असताना पाहतोय, सातत्यानं एका बाजूला एका बाजूला बसलेत असा भागच नाहीये. मग कोणी मैदानाकडे, कोणी या ठिकाणी स्वागत कमिटीमध्ये, कोणी जेवणाच्या कमिटीकडे, अशा विविध समित्यांमध्ये ते विभागले गेले आणि एकंदरीत एक सुंदर अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत असताना आपण पाहतो. व्यासपीठावर सर्व मान्यवर, अनेक मान्यवर या ठिकाणी सिकंदर केळकरचा देखील सर्व गोतावळा अर्थात मित्र परिवार या ठिकाणी त्याला श्रद्धांजली आदरांजली वाहण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आला. त्याच्या मागील काही आठवणींचा उजाळा झाला आणि त्याच्या काही ज्या ज्या कबड्डी क्षेत्रातील आठवणी या आपण निश्चितपणे आज या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपण आठवणीत काढल्या.
लागतो तो.
अशा ह्या दोन संघामध्ये होणार आहे. पुन्हा एकदा ऋतुराज शेवटची पाच मिनिटे सांगितलेले आहेत. आणि गुणफलक आहे अकरा आठ. त्याच्यामध्ये अजून एक गुण वाढतोय. बघा बघा, खूप कबड्डीमध्ये अशा काही बाबी होत असतात. आपल्याला अनुभव आहे, ज्यावेळेला घरून खेळाडू बाहेर निघतो ना कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं, मग तो अगदी फ्रेश असतो कबड्डी होईपर्यंत. एकदा घरी गेला की दुखणे सुरू होतात. मग आपल्या पालकवर्ग, आई वडील बघ अरे आता दुखणं सुरू झालं. पण असे अनेक अनुभव आमच्या कबड्डी खेळाडूंना सुद्धा असतात. मग कबड्डी खेळत असताना एकदम फ्रेश माइंड खेळणार, ताजेतवाने होऊन खेळणार. मग जरी किती त्या ठिकाणी दुखणं सुरू असेल तरी देखील त्याच्यावर मात करून कबड्डी खेळणार. पंच योग्य निर्णय देतील या शंका नाहीये. बांधणगावाला कबड्डीची एक खूप मोठी परंपरा लाभलेली असून कबड्डीचे संस्कार देखील आपल्याला बांधणमध्ये पाहायला मिळतात. अगदी तीन अक्षरांचं जरी नाव असलं तरी या तीन अक्षरांमध्ये दम आहे. सामना मात्र या ठिकाणी पाहतो आहे तेरा आठ वरून तो चौदा आठ वर गेलेला आहे. राहुल भोईर मात्र मैदानाच्या मागे. पुन्हा एकदा निखिल दोन वर्सेस एक. निखिल मात्र तितक्याच जोमानं निघाला आहे. गुण मात्र मिळवणार की थांबणार? कदाचित दोनही गुण घेण्याच्या तयारीमध्ये आपण आणि नक्कीच एक गुण आपल्या संघासाठी मिळवणार.
पण साहेबच हा.
पंधरा आठ असा गुणफलक आहे.
पण साहेब.
सेमी फायनलचा पहिला सामना हरिदेवी हेरा वर्सेस विनायक दिवलांग दोन्ही संघाला तयार राहा. चालू सामना संपल्यानंतर आपल्याला मैदानावर या ठिकाणी खेळण्यासाठी यायचं आहे. हरिदेवी हेरा वर्सेस विनायक दिवलांग आपण तयार राहा. आपुलकीचं नातं जपणारी ही कबड्डी स्पर्धा, हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे हेच अपेक्षित आहे मित्रांनो. पुन्हा एकदा निखिल, हीच भूमिका, तशाच पद्धतीचा गुण. योग्य गणवेशामध्ये आमचे सामनाधिकारी देखील आपण पाहतो. एक नीटनेटकेपणा, स्वच्छता. आता मात्र इथे सौरभ पाटील
सोलह तेरह. हो.
पाहायचं सोळा बारा. शेवटची दोन मिनिटं देखील या ठिकाणी पंचांनी डिक्लेअर केले ना. पुढचा सामना नाही लागलाय लागलाय त्याला लागलाय.
आणि त्यामध्ये पाच गुणांच्या आघाडीवरती शेवटची काही मिनिटे सौरभ रेडवरती सातच्या फुल हाऊस मध्ये बोनस ऑन असणार आहे.
लावलेले पैसे.
बोनस दिलेला आहे आणि अगदी खोलवरती डीप मध्ये रेड सौरभ करतोय. लागोपाठच्या मागच्या दोन रेडवरती पॉईंट प्राप्त केले आणि त्यामुळे आणखीन एक रेड सौरभची. यावेळेला रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, कव्हरवरती लेफ्ट कव्हरवरती आक्रमण होत आहे, मात्र या वेळेला मात्र आणि आपण कित्येक वेळा म्हणजे एखादी छोटी जरी वस्तू हरवलेली ती आपण इथपर्यंत आणून दिली, चावी असो, मोबाईल असो की घड्याळ असो, असे काही हरवलेले म्हणजे खेळाडूंचे असतात किंवा प्रेक्षकांचे असतात, ते कृपया आपण इथे जर असेल आपल्याकडे जर तो सापडलेला असेल तर तो कृपया आणून द्या, कारण आपण सिकंदर केलकर स्मृती चषकामध्ये या ठिकाणी आहात आणि ही स्पर्धा पाहत आहात आणि सिकंदरच्या आठवणीमध्ये या स्पर्धेमध्ये एखादा मोबाईल जाणे हे अत्यंत चुकीचं घडू शकतोय. त्यामुळे जर आपल्याला कोणाला सापडलेला असेल तर तो कृपया आपण व्यासपीठावरती आणून द्यायचा आहे. अत्यंत शेवटची काही क्षण या मॅच मध्ये आणि या संपूर्ण स्पर्धेमध्ये निखिल शिर्केचा या रेडचा दबदबा बघितला आणि हा सामना एकवीस चौदा अशा सात गुणांनी सामना जिंकला तो रोहा तालुक्यात या.
ए राज, ए राज.